मी दुबई शहरासाठी ओव्या ओवी गायन केलेलं आहे. तसं आमच्या ग्रुपमध्ये सगळेच गायक खूप छान होते आमचे. इतके सुंदर सुंदर गाणे म्हणायचे की खरंच अगदी ग्रुपच खूप छान होता आमचा. तसं मी दुबईसाठी ओवी तयार केलेलं आहे. दुबई दुबई बघायला मिळणार बाई, आशिष लाभू दे मला कोल्हापूरची अंबाबाई. आगमन झाले दुबईला आली बाई, हॉटेल पाहून मन स्मरणात जाई. दुबई दर्शन जोडीने बाई केले आम्ही केले, सहप्रवासी मनाचं उधळण झाले. दुबई दुबई पाणी पाऊस पडला नाही, साठवून पाणी समुद्रासारखी भरती वाही. दुबईत सात राष्ट्र हायत ग बाई, अबुधाबी टूर बगीचाची नवलाई. सात राष्ट्र बघा दिवसभरात जाऊन येतो बाई, दर्शन जोडीने लक्ष्मीनारायण मंदिरात जाई. चार दिवस राहून बघून होते सर्व काही, आबादानी अपाट लोकप्रियता राही. मस्जिद कुराण ईश्वरीय वाणी छान, दुबई दर्शन जोडीने घेऊन झाले समाधान. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. ह्या माझ्या स्वरचित ओव्या दुबई शहरासाठी. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकादशी व्रत अतिशय पावन, नित तेवती फुलवात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात. सुंदर जीवन लपले दडले, शोधाया हे व्रत सांगितले. परियाज ते मलिन जहाले, स्वच्छ करू ती वाट, भक्तीचा उगम तिच्या हृदयात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात. कृतज्ञतेने समर्पिलेला हरिमिलनास्तव मुक्त राखला. दिवस असा हा सौभाग्याचा बनवू नये ती रात. भक्तीचा उगम तिच्या हृदयात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात. समय शक्ती अन संपत्तीवर हक्क प्रभूचा जो योगेश्वर. दान जुने हे व्रत वडिलांचे पवित्र ती वैवाट. भक्तीचा उगम तिच्या हृदयात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात. उपवासाला कसला खाऊ, जवळ बैसुनी मनास वाहू. पुरते इतुके प्रभू प्रेमाला करू त्याला सुरुवात. भक्तीचा उगम तिच्या हृदयात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात. एकादशी व्रत अतिशय पावन नित तेवती फुलवात. भक्तीचा उगम तिच्या हृदयात, भक्तीचा उगम तिच्या हृदयात. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. एक चंद्रभागे तीरी एक माझ्या संग, दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. एक उभा विटेवरी एक जाई घरोघरी. जाग उठ हाका मारी काढून या भक्ती फेरी. एक बाह्य जीवन फुलवी एक अंतरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. एक हाय वाळवंटी ठेवूनिया करकटी, एक हाय सागर काठी घेऊनिया गीता हाती. भावगंगा गाई एक गातसे अभंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. एक निर्मितो ही माती एक घडवितो मूर्ती. एक वैराग्याची प्राप्ती एक देई वैभव हाती. स्वाध्यायींच्या संगे होती स्वाध्यायात दंग.
दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. एक सुखाचे आगर, एक प्रेमाचा सागर, एक विश्वाचा आधार, एक संस्कृती साकार. भावभक्तीचे हो दोन्ही उठती तरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. एक चंद्रभागे तीरी एक माझ्या संग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. दोन्ही पांडुरंग माझे उधळी तिरंग. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडले की लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. क्रांतीचा काळ सुमंगळ क्रांतीचे आव्हान रे. भक्तीच्या शक्तीने त्याला दाखवू आपुले प्रेम रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं, वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कर कर जोडुनी प्रेम शृंखला बनवूनी दृढतर होऊया. राग द्वेष सांडुनी मनातील साण थोर पद विसरूया. जीवलग होऊ जीवासाठी जीव आपुला अर्पूया. कर्मयोग व्रत आचरुनिया काम प्रभूचे करूया रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. संक्रांतीचा काळ सुमंगळ क्रांतीचे आव्हान रे. भक्तीच्या शक्तीने त्याला दाखवू आपुले प्रेम रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. संगे संतांच्या राहुनिया सुविचारांना सेवूया. खोट्या रूढी टाकू सगळ्या खऱ्या भक्तीला जाणूया. ज्ञानाचा रवी प्रकाश मिळवून अंधाराला हटवूया. दूर सारुणी जीवनातला आळस पुढती जाऊ रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. संक्रांतीचा काळ सुमंगळ क्रांतीचे औवान रे. भक्तीच्या शक्तीने त्याला दाखवू फुले प्रेम रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. तिळातल्या स्नेहास साठवूनी विश्वकुटुंबा स्थापूया. गुळातला गोडवा घेऊनी गोडी जीवनी आणूया. तुपातल्या पृष्टीने दृढता मनबुद्धीला देऊया. तिळगुळ घेऊनी नक्की करूया बंधू भगिनी नाते रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. संक्रांतीचा काळ सुमंगळ क्रांतीचे औवान रे. भक्तीच्या शक्तीने त्याला दाखवू फुले प्रेम रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सुरंगी जीवन पतंग बनवणी भावाकाशी उडूया. ज्ञान भक्ती अन कर्मगुणांचा दोरा त्याला बांधूया. दोरा घेऊनी प्रभू हातामध्ये उडत उडत विरहूया. अहंकार टाकूनी लाडके प्रभूचे आपण बनूया रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. संक्रांतीचा काळ सुमंगळ क्रांतीचे आव्हान रे, भक्तीच्या शक्तीने त्याला दाखवू आपुले प्रेम रे. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.